महाबोधी महाविहार मुक्तीसाठी 5 एप्रिल रोजी मुंबईत महामोर्चा. जालना जिल्हा रिपब्लिकन सेनेची आज बैठक पार पडली. बिहार राज्यातील बौद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावेत या मागणीसाठी 5 एप्रिल रोजी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील आझाद मैदानावर महामोर्चा काढण्यात येणार असून या महामोर्चात जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन मराठवाडा रिपब्लिकन सेनेचे उपाध्यक्ष लिंबाजी वाहुळकर यांनी केलंय.
आज रिपब्लिकन सेनेची बैठक पार पडली.
हो.
नेमकं काय?
आज रिपब्लिकन सैन्याच्या जिल्ह्याच्या वतीनं रेस्ट हाऊसला मिटिंग झाली आणि ह्या मिटिंगमध्ये बुद्धगया येथील बुद्धविहार हे ब्राह्मणाच्या ताब्यात असून याच्या ट्रस्टवर ब्राह्मण सदस्य आहे, तर हे काढून ते बुद्धाच्या ताब्यात देण्यात यावे व तिथं भंतीजीला त्या त्या ट्रस्टवर घेण्यात यावे, ह्या मागणीसाठी आनंदराज आंबेडकर साहेब, रिपब्लिकन सैन्याचे नेते, यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे 5 तारखेला भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर ह्या मोर्चासाठी आम्ही जिल्ह्यातून सर्व जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. यामध्ये भारतीय बुद्ध महासभा आहे, वंचित आघाडी आणि इतर बहुजनाच्या ज्या संघटना आहे, पूर्णाचा पाठिंबा आहे. तरी आम्ही या जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष दिनेशभाई आदमाने, मी मराठवाडा उपाध्यक्ष लिंबाजी वाहुळकर, तसेच जिल्ह्याचे संघटक मच्छिंद्राप्पा खरात, तालुका अध्यक्ष भीमराज खरात, अरुण म्हस्के हे सर्वच्या सर्व कार्यकर्त्याच्या उपस्थित मिटिंग झाली आणि ह्या मिटिंगमध्ये मोठ्या संख्येनं मुंबईला 5 तारीख, 4 तारखेला इथून रेल्वेनं मोर्चाला जाणार आहे.
तुमचं नाव?
लिंबाजी वाहुळकर, मराठवाडा उपाध्यक्ष.